नमस्कार, Dapolikinaraमध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण ना chole masala बनवतोय. त्यासाठी ना हे बघा, रात्री ना असे छोले भिजत घातले होते. अर्धा किलो छोले आहेत आणि त्यासाठी ना आपण हे बघा सहा कांदे असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत आणि पाच टॅमॅटो घेतले, बारा तेरा लसूण पाकळ्या आहेत, दोन इंच आलं आहे. ह्याची सगळ्याची ना आपण पेस्ट करणार आहोत. वाटण करून घेतले, कांदा, लसूण, आलं हे आपण ना मिक्सरला मस्त याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता छोले बनवायला घेऊया. त्यासाठी आपण गॅस पेटूया. कुकरमध्ये ना आपण तेल ओतूया. तेलामध्ये ना जी जिरं घालूया. छान असं जिरं बघा फुलतंय. त्याच्यामध्ये असे दोन तीन तमालपत्र आहेत ती घालूया. चमचाभर जिरं घातलंय. वाटण जे कांदा, आलं, लसूणचं आपण झालेली आहे बघा, मस्त रंगसुद्धा बदलला त्याचा. आणि आता ती चांगली परतून झालेली आहे, तेल सुटायला लागले बघा कडेने त्याच्या. आता यामध्ये ना आपण ना गॅसची फ्लेम कमी केली आहे. ह्याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया. हे बघा, मी ते चमचे दोन लाल तिखट घेतले, एक चमचा ग-, गरम मसाला घेतलाय, गरम मसाला पावडर, आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे, ती घालूया. पावडर मसाले टाकताना ना कधी पण गॅसची फ्लेम प्रत्येक वेळी कमीच करायची. आणि रेडीमेड chole masala आहे तो घालूया. मो-, दोन मोठे चमचे घेतलाय तो, तो पण यात घालूया. परतून घेऊया. बघा चांगलं असं ना परतून घ्यायचं. पुन्हा गॅसची फ्लेम कमी करायची. आणि याच्यामध्ये ना हे बघा, हे असा चमचा आहे ना, हे तीन चमचे मी दही घेतलंय. ते दही आहे ना आपण याच्यामध्ये घालूया, या मसाल्यात आपण घालूया. आणि, आणि पटकन आपण हे मिक्स करून घ्यायचं. गॅस पुन्हा आपण फास्ट केलाय. आता हे चांगले दही आपलं चांगलं मिक्स करून झाले. कसं तेल ना त्या मसाल्यामधून तेल वेगळं व्हायला लागले. आता ह्याच्यामध्ये पुढे काय कर, गॅसची फ्लेम कमी करूया.
होऊन देऊया ह्याच्यावर. गरम पाणी ठेवले, त्यातलं ना एक पेलाभर गरम पाणी आपण त्यात घालूया. तर आपला मसाला आहे ना छान परतून झालेला आहे. आता आपण ना त्याच्यामध्ये हे बघा, हे छोले आहेत ना आपण रात्रभर भिजत ठेवलेले अर्धा किलो छोले आहेत हे. तर हे आता आपण यामध्ये या मसाल्यामध्ये घालूया. आणि आता ह्याच्यामध्ये मीठ घालूया. हे बघा, तयार सात शिट्ट्या काढल्या आहेत. तर आपले छोले तयार आहेत. हे बघा, आता हे बघा किती शिजलेत आपले. हे बघा, मॅश होत आहेत हाताने, टाकायचे असे. तर आपले छोले तयार आहेत. तेल घालूया. बघा, याच्यामध्ये हे तेजपान घातलेत आणि हा खडा मसाला आहे. याच्यामध्ये ना दोन चार तुकडे असे दालचिनी आहे आणि दोन हे स्टारफूल आहे, तीन थोडेसे काळी मिरी आहेत, थोडे चार पाच लवंग आहेत आणि दोन मोठी वेलची आहे, मसाला वेलची, हां, आणि दहा बारा काळी मिरी आहेत. हे असे मी घेतले ते आपण मसाले असे परतून झाले ना आपले अख्खे मसाले, गरम मसाले, की त्याच्यामध्ये आपण हा मटार घालूया. दोन मिनटं झाकून ठेवूया. हे बघा, हे असं थोडंसं परतून झाले ना, जास्त काय ते परतायची नाही गरज नाही, ते भातामध्ये शिजतात आपले छोले शिजत आहेत. आता त्याच्यामध्ये तांदूळ मी ना घालूया. गॅसची फ्लेम कमी करूया आणि हा तांदूळ आहे ना मी पंधरा मिनटं तरी धुवून भिजत ठेवला होता. हे बघा, असा मस्त परतून घ्यायचा छानपैकी. गॅसची फ्लेम कमीच ठेवूया पाणी घालेपर्यंत. हे बघा, माझे ना पाच वाट्या पाच मोठ मोठ्या वाट्या तांदूळ होते, तर आता मी त्याच मापाने दुप्पट पाणी ओतले, दहा वाट्या पाणी ओतले. हे बघा, तुमचा तांदूळ जसा जुना नवीन असेल ना त्यानुसार कमी जास्त पाणी यात घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. हे बघा, गॅस फास्ट करूया आता. उकळी आल्यावर मग कमी करूया पुन्हा, तिला उकळी येईल चांगली, मग गॅसची फ्लेम कमी करून तो भात शिजू देऊया.